नमस्कार मित्रांनो, lagnanantarhoilachprem या मालिकेच्या आजच्या भागामध्ये सगळे दिवाळीच्या जोरदार तयारीला लागलेले असतात आणि नंदिनीसुद्धा दिवाळीचा फराळ बनवत असते. मालिनी आणि नंदिनी दोघीही खूप खुश असतात. दिवाळीची जोरदार तयारी सुरू असते आणि त्या दोघी मिळून स्वयंपाक करत असतात. मालिनी नंदिनीला मागच्या दिवाळीच्या गमती जमती सांगत असते आणि आणि हे सर्व ऐकता नंदिनीला सुद्धा खूप भारी वाटत असतं. जीवाचा टॉपिक सुरू होतो, तेवढ्यात मागणं जीवासुद्धा येतो आणि जीवाच्या बाबतीत असं बोलताना पाहता त्याला मेन म्हणजे आनंद होतो. पण मात्र परत नंदिनी जीवाच्या बाबतीत काहीतरी वाईट बोलली आहे हे पाहता जीवाला वाईट वाटतं. नंदिनी बोलून गेलेली असते की जीवाचा बसून राहायचा स्वभाव आहे. आता हे ऐकल्यानंतर तर जीवा चिडतो आणि लगेच म्हणू लागतो, ऐकतोय हा मी सगळं, माझा काय बसून राहायचा स्वभाव आहे का? मेन म्हणजे पार्थदादा खूप डांबरीस होता आणि सगळ्यांचा तो जास्त मार खायचा. मी तर सगळ्यांचा गोडीने फराळ खायचो. जीवाचं हे बोलणं ऐकता नंदिनीला सुद्धा खूप हसायला येत असतं. पुढे मग जीवा नंदिनीला फराळ करण्यामध्ये मदत करू लागतो आणि याच फराळाच्या गोडीने त्यांच्या दोघांचंही प्रेम वाढत असतं. नंदिनी जीवाला चकली बनवायचं शिकवत असते आणि जीवासुद्धा खूप प्रेमाने चकली बनवत असतो. त्याच्यानंतर आता पार्थला दिवाळीची तयारी करायची असते आणि त्याच्यामुळेच पार्थ मस्त तयार बियार होऊन रूमच्या बाहेर येऊ लागतो. पण पार्थला अजूनही बरं वाटत नसतं. मालिनी तिथे येते आणि पार्थला थांबवत म्हणते, कुठे चाललायस? पार्थ सांगतो, अगं दिवाळीचा सीझन सुरू आहे, मी बाहेर जाऊन मदत करतो ना. मालिनी म्हणू लागते, तू ना इथे फक्त आराम करायचास. आणि पार्थने गोळ्यासुद्धा घेतलेल्या नसतात. हे पाहता मालिनी चिडते आणि पार्थला धमकावून गोळ्या घ्यायला सांगते. मालिनी पार्थला सांगत असते की पार्थ तू कुठेही जायचं नाही आहे, तुला ना आरामाची गरज आहे. पण मात्र पार्थ काय मालिनीचं काही ऐकायलाच तयार नसतो आणि म्हणत असतो, आई अगं मी थोडीशी मदत करतो, जास्त दगदगही नाही करणार. पण मात्र मालिनी सांगत असते, डॉक्टरांनी काय सांगितले तुझ्या लक्षात आहे ना, तुला आरामाची गरज आहे. पार्थ सांगत असतो, आई अगं आराम करून करून कंटाळा आलाय आणि दिवाळीमध्ये तुला माहिती आहे माझा किती उत्साह असतो. बाहेर जाण्यासाठी पार्थ तर पूर्ण मालिनीला रिक्वेस्ट करत असतो आणि मालिनीसुद्धा परमिशन देते की काहीही काम नाही करायचं, बाकीचे जी काही तयारी करतायत ना ते फक्त गुपचूप शांतपणे बघत राहायचं. आता पार्थ देखील हो म्हणतो. बाहेर काव्या कंदील लावत असते आणि स्टूलवरनं काव्या पडायला लागते तर चक्क तेवढ्यात तिथे पार्थ येतो आणि काव्याला पडण्यापासून वाचवतो आणि पार्थ बोलून जातो की मी जर नसतो ना तर स्टूलमधनं पडला असतात. आता हे ऐकल्यानंतर तर काव्या म्हणू लागते, तुम्ही नसतात तर ना, पण मात्र तुम्ही ऐन वेळेला येऊन सावरलत ना मला. तेवढ्यात तिथे मागणं रम्या आलेली असते. काव्या आणि पार्थला जवळ आलेलं पाहता, त्यांची जवळीक पाहता रम्या खूप जेलस फील करत असते आणि त्यांच्याकडे रागारागात बघत असते. इकडे दुसरीकडे पार्थ आणि जीवा दोघेही मिळून काव्याला खास शंकरपाळी आवडतात म्हणून ते दोघेही फराळ बनवतात.
तर मित्रांनो, पुढे नेमकं काय होणार हे आपल्याला पाहायचंच आहे. त्याच्यासाठी आमच्या मराठी रंग या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. Thank you.